सात ते आठ वर्षांपूर्वी विवाह झालेल्या ममताबाई या काही वर्षांपूर्वी कौटुंबिक कलहातून आपल्या माहेरी परत आल्या होत्या. मात्र पुन्हा त्यांचा संसार सुरळीत व्हावा म्हणून त्यांच्या भावाकडून प्रयत्न करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या बैठकीत सासरच्या लोकांनी पैसे घे आणि लग्न मोड अशी मागणी केल्याचा राग आल्यानं ममताबाई या बैठकीतून उठून गेल्या. मात्र याचाच राग मनात धरत त्यांना काही लोकांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे, असा आरोप म्हस्कू वडगर यांच्याकडून करण्यात आलाय.
हां हां.
संतू विठ्ठल महानावे. हं? त्या पोरगीचा काही संबंध नव्हता. तिची चार वर्ष झाली फारकती त्यांनी देऊन दिली, बरोबर. मग त्यांनी आहे ना तिच्यावर हमला केला. आज आज हमला केला. हा हेच आहे.
मारहाण केला पान एकदम घेऊन गेले.
हा, मारहाण केला, केला. मग ती तर त्यांचं असं म्हणणं आहे, ते महापोरगीला मारली ना, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे.
नाही उठा ना पोलीस स्टेशन.
हा, अटक व्हायला पाहिजे लवकर लवकर.
अटक व्हायला पाहिजे.
आणि हम्म, तिच्या पहिलं जो फारकत होईल तिच्या सासऱ्याने, तिच्या मुलाने, काही
कोणी मारलं?
नाव नाव सांग.
नाव काय त्यांचं?
संबंध नव्हता. काशीराम दिवा आणि ना नामदेव दिवा, भागवत दिवा, हे हा हे दहा बारा लोक होते.
नामदेव देवा, भागवत देवा, चिंतामण देवा.
डायरेक्ट तिच्यावर हमला केला. असं त्यांनी हमला केला ना, मग लगेच हे मग आम्ही निजामपूर गेलो.
अजून सांगतो मारा तोडायला. हत निजामपूर काय
हां, बोला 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 बोला.
हा ना, बरोबर आहे ना.
हां.
निजामपूर गेलो तर अजून मी तिथं शिव्या गाळ्या करता येते. आता आमचं असं म्हणणं आहे का गाडी तिथं जायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे.
अटक व्हायला पाहिजे
हा,
ते अजून बी लढाई करायचं बोलता.
कोणाला अटक झाली पाहिजे?
त्या आरोपी
या आरोपीला.
ओके.
त्यांना अटक व्हायला पाहिजे अर्जंट.
ओके.
दरम्यान या प्रकरणी साक्री तालुक्यातील निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांकडून आरोपींना अटक करण्यात आली नसल्यानं म्हस्कू वधगड यांनी या प्रकरणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.